आता खरं तर ही निवडणूक लागली तर जे काही अल्पसंतुष्ट लोक होते त्या लोकांनी जगताप कुटुंब फोडण्याचं काम करायचं सुरुवात केली. खूप वाईट वाटलं त्या काळामध्ये की भाऊ जाऊन जेमतेम पंधरा दिवसच झाले होते आणि भाऊ गेलेले असताना पण, आणि त्याच्यात सगळ्यात जास्त दुःख काय वाटलं दादा की परकीयांनी तर हल्ला केलाच केला, पण स्वकीयांनी पण केला, घरातल्यांनी केला, त्याचं दुःख हे जगताप कुटुंबियांना कायम राहणार आहे. आणि हे दुःख मी या आभार मेळाव्याच्या निमित्तानं सांगू इच्छितो की हे दुःख दुश्मनांवर पण येऊ नये, अशी वेळ दुश्मनांच्या घरात पण येऊ नये. पण असो, प्रत्येकाची राजकीय इच्छा असते, कुणाची राजकीय इच्छा आपण दाबून ठेवू शकत नाही, पण राजकीय इच्छा कधी प्रकल प्रकट करायच्या असतात आणि कधी नाही हे प्रत्येकाला ज्ञात असलं पाहिजे आणि तेवढी राजकीय शक्ती किंवा राजकीय ज्ञान असलं पाहिजे. आणि अशा काही विघ्न संतुष्ट व्यक्तींनी हे जगताप कुटुंब फोडण्याचं काम केलं, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी जेवढा प्रयत्न केला तेवढं आम्ही जगताप कुटुंब एक होत गेलो. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये भाऊंनी जी जे कार्य या प्रत्येक आपल्या नागरिकांसाठी, प्रत्येक जनतेसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी केलेलं आहे, त्यावेळेस भाऊ एकटे होते, आता वहिनी आणि मी आम्ही दोघं जण आहोत. त्याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याचं किंवा कुठल्याही जनतेचं काम राहणार नाही, एवढीच ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.